कथासंग्रह मक्याची कणस लेखक मनोहर भोसले अभिवाचन चंद्रकांत निकाडे आजची कथा माप केलेले अपराध गेट टुगेदरचा कार्यक्रम होता तीस वर्षानंतर सगळे वर्गमित्र एकत्र आले होते सेवानिवृत्त झालेले त्यावेळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनाही निमंत्रित करण्यात आलं होतं कार्यक्रमाची जय्यत तयारी झाली होती नेहमीप्रमाणे याही कार्यक्रमाची सुरुवात फोटोपूजन आणि दीप प्रज्वलनाने होणार होती यासाठी लागणारे सगळे साहित्य अमोल घेऊन आला होता शाळेत असतानासुद्धा ही जबाबदारी त्याच्याकडेच होती हळदी कुंकू हार फुलं नारळ अगरबत्ती आगपेटी अग समई इत्यादी सत्तर पंच्याहत्तर वर्ष वयाचे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी थरथरत्या हाताने प्रतिमेचे पूजन केले फुलं वाहिली दीप प्रज्वलनासाठी मेणबत्ती समयला लावली पण समयमधल्या तेलामध्ये वातच नव्हती नारळ फोडायला दगड आणला होता पण नारळ गायब झाला होता अमोलची तारांबळ उडवण्यासाठी त्याचे मित्र शाळेत असताना हे नेहमी असे करायचे आताही तेच झालं आणि तो एक जुना क्षण सगळ्यांनी अनुभवला शाळेचे वैभवशाली दिवस प्रत्येकाच्या आयुष्यातून निघून गेलेले असले तरी वर्गमित्र आणि मैत्री शिल्लक होती आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येऊन त्यांनी एकमेकांची सुखदुःख जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता एकमेकांच्या समस्या जाणून घेऊन मदत करण्याचा निर्धार केला होता वर्गणी गोळा करून शाळेला लागणाऱ्या आवश्यक वस्तू ताबडतोब खरेदी करून देण्याचंही ठरवलं होतं दुपारच्या जेवणानंतर मनोगत झाली एक चांगली बॅच म्हणून कौतुक करताना मुख्याध्यापक भारावून गेले हळूहळू कार्यक्रमात हळवेपणा येत होता विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ज्यांची ओळख होती त्या वर्गशिक्षकांनी आपल्या मनोगतामध्ये त्यावेळच्या अनेक गुपित गोष्टी सांगितल्या चांगले मुद्दे मांडले ते म्हणाले विद्यार्थी मित्रांनो शाळेत असताना तुम्ही जे केलं त्या खोड्या होत्या पण पुढे जाऊन त्या, त्या खोड्यांचं रूपांतर गुन्हेगारीत होऊ नये म्हणून शिक्षा दिली जात होती आम्ही तुमचे अनेक अपराध माफ केलेत कारण त्यामागच्या भावना आम्ही जाणत होतो सगळे माझे विद्यार्थी शांतचित्ताने ऐकत होते सर म्हणाले पण खरं सांगू का विद्यार्थी मित्रांनो ज्या दिवशी शाळेमधली छडी गायब झाली ना त्या दिवसापासून समाजामध्ये गुन्हेगारी वाढायला सुरुवात झाली आहे असं मला वाटतं हे माझं वैयक्तिक मत आहे कदाचित ते चुकीचंही असू शकेल पण मी चूक केली अपराध केला तर माझी बेइज्जती होईल मला शिक्षा होईल हे भय आता अजिबात राहिलेलं नाही तुम्ही खूप भाग्यवान आहात कारण चांगले संस्कार असलेली ही तुमची शेवटची पिढी आहे सगळे खुश झाले टाळ्यांचा कडकडाट झाला सरांची ही ओघवती भाषाशैली चांगले शब्द प्रेमळ स्वभाव यामुळे ते विद्यार्थ्यांना आवडायचे सर पुढे काय सांगणार आहेत याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती दररोज फळासाफ करून सुविचार लिहिणारी सविता आणि त्या सुविचारांमधला काना मात्रा वेलांटी खोडून धचा मा करणारा सुनील तुमच्याच बॅचमधला सवितानं मागे वळून सुनीलकडे पाहिलं तिला हे माहीत नव्हतं सगळे हसायला लागले सुनीलने मात्र स्वतःचा कान धरून इशारा करत आज तिची माफी मागितली कार्यक्रमामधला नारळ गायब करणारा सुहास आणि समयीमधली वात उचलणारा महादेव बघा ना आतासुद्धा त्यानंच वाद लपवली पण त्याच्या हे लक्षात आलं नाही की ज्या खिशात त्याने वाद ठेवली तो खिसात तेलकट झालाय सगळे महादेवकडे पाहायला लागले हसायला लागले सर म्हणाले तुम्ही सगळे वयाने आणि शरीराने मोठे झाला आहात तुमचा पोरकटपणा अजून गेलेला नाही आणि तो जाऊही देऊ नका असेच जगा स्वच्छंदपणाने टाळ्यांवर टाळ्या वाजत होत्या सर बोलत होते विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहीत आहेच की तुमच्या बॅचमधल्या या अजितला फुलं खूप आवडतात अजितने मान हलवून सहमती दर्शवली आपल्या शाळेच्या मैदानात विविध रंगीबेरंगी पाना फुलांची झाडे असावीत आपली शाळा सुंदर दिसावी असं त्याला नेहमी वाटायचं तो कुठून तरी फुलांची रोपं आणायचा आणि कुंडीत लावून ठेवायचा उपस्थित सर्व माझी विद्यार्थी शांतचित्ताने ऐकत होते सर पुढे काय सांगणार याची उत्सुकता अजितला लागली होती अमोलचा चेहरा मात्र पडला होता सर पुढे म्हणाले पण मित्रांनो अजितने लावलेली फुलांची झाडं दुसऱ्याच दिवशी गायब व्हायची होय बरोबर आहे अजित सहज म्हणाला त्यावर सर म्हणाले पण ही झाडं कोण उपटून नेत होतं माहीत आहे का कोण असा प्रश्न सगळ्यांच्या मनात उपस्थित झाला सरांनी आपलं बोट अमोलकडे केलं हाच तो अमोल शाळेतली झाडं उपटून आपल्या अंगणात नेऊन लावत होता सगळे खदखदून हसले अमोलला मात्र आश्चर्य वाटलं तो म्हणाला तुम्हालाही माहीत होतं सर हो मला माहीत होतं मग तुम्ही मला त्याचवेळी का नाही थांबवलं त्याच वेळी थांबवलं नाही कारण शाळेच्या मैदानापेक्षा तुझ्या अंगणात ही झाडं जास्त सुरक्षित होती सरांच्या या वाक्यावर पिनड्रॉप सायलेन्स झाला झाडं लावणं खूप सोपं आहे पण त्यांना खत पाणी घालणं काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असतं आणि तू ते करत होतास तुझ्या अंगणात भरलेली ही झाडं मी पाहिलेली आहेत अमोलचा कंठ दाटून आला होता डोळे डबडबले होते तुझा अपराध आम्ही एवढ्यासाठी माफ केलेला होता कारण शाळेतल्या प्रत्येक कार्यक्रमासाठी लागणारी फुलं तूच आणत होतास आजही तूच आणली आहेस अमोलला अश्रू आवरता आले नाहीत त्याने समोर जाऊन सरांच्या हातात छडी दिली स्वतःचा हात पुढे केला मारा सर मला शिक्षा करा सरांनी मात्र छडी उचलली नाही अमोलला घट्ट मिठी मारली धन्यवाद